नमस्कार. कडाक्याचा उन्हाळा सुरू झाला आहे. 40-42 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर. त्यातले त्यात हे दापोली हे ठिकाण फार छान सुंदर हवेचं ठिकाण असल्यामुळे तेवढी तीव्रता, उन्हाची झळ <clears throat> आम्हाला सोसावी लागत नाही आहे. पण देशाच्या विविध कानाकोपऱ्यांमध्ये, शहरांमध्ये मुख्यतः ही उन्हाची झळ, तीव्र ग्रीष्म हा त्रास देतोय आणि प्रत्येक जण या उन्हाच्या तीव्र कडाक्याच्या उष्णतेमुळे होरपळून जातोय. त्याच्यामध्ये आयुर्वेदाचं काहीतरी सांगणं आहे आणि ते नीट समजून घ्या. वसंत ऋतू ज्या वेळेला आहे त्यावेळेला कफप्रधान दोष शरीरामध्ये असतात. त्यावेळेला हेच कडक ऊन या वाढलेल्या कफाला कमी करण्यासाठी मदत करणार आहे आणि तो कफ क्षीण झाला की जी वाढणारी रुक्षता आहे निसर्गामध्ये आणि शरीरामध्ये, ही वातदोषाचा संचय करणारी आहे. आणि या स्थितीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी आहे की मान्य आहे की प्रचंड गरम होतंय, उकाड्याचा, उष्णतेचा त्रास होतोय, पण त्यावेळेला ऋतूच्या विरुद्ध अतितीव्रतेने बरोबर विरुद्ध गुणांचा संयोग हा आयुर्वेदाने योग्य सांगितलेला नाही आहे. तो कसा समजून घेऊ? बाहेर प्रचंड तीव्र तीव्र उन्हाळा आहे, कडक उन्हाळा आहे आणि आपण थंडगार पाण्याची आंघोळ करतोय असं जर असेल तर ते त्रासदायक आहे. पाणी हे अति थंड नसावं, थोडंसं तरी काडीमोड गरम असणं आवश्यक आहे, कोमट असणं आवश्यक आहे. का तर वातदोषाचा संचय शरीरामध्ये होतोय आणि हे अति थंड पाणी मग ते आंघोळीसाठी घेतलेलं असो किंवा पिण्यासाठी असो, फ्रीजमधलं चिल्ड वॉटर हे अग्नीला अजून मंद करणार आहे. आंघोळीला घेतलेलं थंड पाणी हे सुद्धा शरीराला त्रासदायक होणार आहे. एवढ्या तीव्र उन्हाळ्यामध्ये लोक, पेशंट आमच्याकडे कुणाची मान जखडले, कुणाची कंबर जखडले, कुणाचे गुडघे जाम झालेत म्हणून ही दुखणी घेऊन येत आहेत. त्याची कारणं काय? तर प्रचंड तीव्र उन्हाळा आहे म्हणून अखंड पंख्याचा वारा घेऊन शरीराला वाळवलं जातंय, गार केलं जातंय किंवा थंड पाण्याची आंघोळ केली जाते, फ्रीजचं थंडगार पाणी प्यालं जातंय. थंड पाणी पिऊ नये अशाचा विरोधी नाही आहे मी, पण साधं पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी थंड घातलं आणि पिण्यायोग्य केलं किंवा माठामध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि ते प्यालंय तर ते या ऋतूमध्ये चालणार आहे, पण चिल्ड वॉटर नको आहे. दुसरी गोष्ट, आईस्क्रीम हा तर अगदी एप्रिल मे अशा महिन्यांमध्ये जिव्हाळ्याचा विषय. मग ते खाऊ नये का? खायला अजिबात हरकत नाही. आत्ता हा ऋतू अशा प्रकारच्या थंड गोष्टी खायला नकार देत नाही. पण हे आईस्क्रीम कशा प्रकारचं असायला हवं हो? आपण जास्तीत जास्त शक्य होईल तेवढं घरी केलेलं आईस्क्रीम असू द्या. चांगलं दूध वापरलेलं आहे त्याच्यासाठी किंवा काय दूध पावडर वापरलेली आहे, आंब्याचा रस वापरलेला आहे ते आईस्क्रीम बनवण्यासाठी आणि ते मर्यादित प्रमाणामध्ये खाल्लं आहे तर फार ना नाही आयुर्वेदाची. पण खराब बर्फ वापरला आहे, खराब दूध वापरलं आहे, चांगलं क्वालिटीयुक्त नाही आहे, तर ते शरीराला त्रास देणारे, व्याधीकर ठरणार आहे. त्याची मात्रासुद्धा अल्प असायला हवी. त्यामुळे ही काळजी, आईस्क्रीम, थंडगार पाणी आंघोळीसाठी आणि पिण्यासाठी यांचा मर्यादित वापर करणं असंच अभिप्रेत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे विविध प्रकारचे ज्युसेस आपल्याला उपलब्ध होत असतात मार्केटमध्ये. तर ह्या ग्रीष्म ऋतूमध्ये शक्यतो काही फळांचा रस समजा घ्यायचा आहे, जरा गारवा यायला हवा आहे, तर तो शक्यतो फळं घरी आणा, त्याचा एक थोड्या अल्प मात्रेमध्ये रस काढा आणि तो अगदी थोडा थोडासा प्यायला हरकत नाही. पण मोठ्या मोठ्या जम्बो ग्लास भरून ते रस पिणे हे अग्नीला मंद करणारं आणि पचन संस्थेचे विकार निर्माण करणारं आहे. अनेक लोकांना उलट्या होत आहेत, जुलाब होतात. एवढा ग्रीष्म ऋतू असून कफक्षीण निसर्गाच्या दृष्टीने झालेली अवस्था असून सुद्धा लोकांना सर्दी, पडसं, खोकला, ताप अशा सगळ्या त्रासांना सामोरे जावं लागतंय. याचं कारण निसर्ग एक बॅलन्स ठेवण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यामध्ये आपण एक प्रकारचा अडथळा या कृत्रिम साधनांच्या मदतीने आणत असतो, तर तो यायला नकोय. थोडंफार शरीरातनं घाम निघून जाणं हेही अपेक्षित आहे. कफदोष क्षीण होणं अपेक्षित आहे, आवश्यक आहे. आणि याच सगळ्या स्थितीमध्ये आणखीन एक गमतीची गोष्ट म्हणजे लोक व्यायाम करतात. तो व्यायाम कसा, तर छान AC जिममध्ये जायचं आणि व्यायाम करायचा. तर असं नको आहे. हा ऋतू फार व्यायाम करण्यासाठी नाही आहे.
आपली शक्ती क्षीण झालेली असते, अग्नी मंद झालेला असतो, तर माफक प्रमाणामध्ये काही योगासनं, 1 2 5 सूर्यनमस्कार किंवा काही प्राणायामाचे प्रकार किंवा अगदी शतपावली स्वरूपातलं असं चालणं हे अभिप्रेत आहे आणि पुरेसं आहे. पण थंडगार वातावरण निर्माण करून ACमध्ये 100-100 पुलअप्स आणि पुशअप्स काढण्याचा हा काळ नव्हे. अनेक प्रकारच्या वातरोगांना ते आमंत्रण आहे. तर हे झालं फळांचे रस किंवा आईस्क्रीम किंवा असलेल्या बाह्य साधनांच्या बाबतीत. पण मग हे नको ते नको असं सगळं आपण म्हणत असतो. अगदी दह्याच्या बाबतीतही उदाहरण घेतलं तर दही हे स्पर्शाला थंड आहे पण गुणधर्माला उष्ण आहे. या दह्याला अति प्रमाणामध्ये या ऋतूमध्ये खायचं नाही आहे आणि अगदी घ्यायचंच झालं तर त्याचं छान श्रीखंड करून त्याच्यामध्ये नागकेशर, वेलची अशा प्रकारची काही सुंदर द्रव्य घालून आणि ते सुद्धा दुपारच्या वेळात अगदी अल्प मात्रेमध्ये छोट्या वाटीमध्ये घेता येईल इतपत इंद्रियांना प्रसन्न वाटेल अशा प्रकारचं थोडंसं श्रीखंड खायला हरकत नाही. पण नुसतं दही पराठ्याबरोबर भरपूर वाटी वाटी भरून नको, त्रास देणार आहे. <clears throat> या गोष्टी रात्रीच्या वेळेला खाणं तर अगदीच त्रासदायक आहे. ताक प्यायचं आहे, लोक ग्लास ग्लास भरून ताक पितात उन्हाळ्याचा उकाडा गरमी कमी होण्यासाठी. एवढ्या भरपूर प्रमाणामध्ये ताकाची आवश्यकता नाही आहे. एक वाटीभर ताक जिरपूड घालून घेतलं तर पुरेसं आहे. इंद्रियांना प्रसन्न वाटावं <coughs> एवढाच त्याच्याकडनं अपेक्षा आहे. तर या प्रकारे सध्या उपलब्ध असणाऱ्या कृत्रिम साधनांचा विचार करून, आहार पदार्थांचा विचार करून मग आपण नेमकं या ऋतूमध्ये काय करायला पाहिजे हे लक्षात घ्या. शक्यतो <clears throat> आता तुम्हाला कोमट पाण्याने आंघोळ करायला सांगितली. जे लोक 11-12 वाजता दुपारी कडक उन्हाळ्याच्या वेळेत आंघोळ करतात त्यांना गारगार पाण्याने आंघोळ करण्याची इच्छा होणारच. पण मग हे स्नान सकाळी लवकर उठून एक 6 वाजतांच्या दरम्यान करायला हवंय, जेव्हा वातावरणामध्ये एवढी गरमी नाही आहे आणि कोमट पाण्याने आंघोळ करता येणं शक्य आहे. तर त्यावेळेला शक्यतो लवकर आंघोळ करावी. मग अशी आंघोळ केल्यानंतर काही योगासन, प्राणायाम असं करायला हरकत नाही. काही प्रकारचे शीतकारी म्हणजे आपल्या नाकाच्या म्हणजे नाकपुड्यांमधून जे उच्छ्वासन होतं त्याच्यामध्ये आपल्या उजव्या नाकपुडीमधून जर समजा उच्छ्वास बाहेर टाकला जात असेल तर असं लक्षात घ्यायचं की शरीरामध्ये उष्णतामान वाढवण्याची क्रिया ते करत आहे. आणि तेच आपल्या डाव्या नाकपुडीमधून जर समजा श्वास आपण सुरू केला तर डाव्या नाकपुडीने जर श्वसन जर समजा केलं तर शरीराला एक थंडावा नैसर्गिक निर्माण करण्यासाठी मदत होते. तर त्याच्यासाठी प्राणायामाच्या प्रकारांमध्ये उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने श्वसन हाही एक सुंदर मार्ग नैसर्गिक आपल्याला उपलब्ध असतो आणि तो नक्की करावा. दुसरी गोष्ट, तळपायांना रात्री तेल लावावं. शरीराचं उष्णतामान वाढलेलं असताना पायांची तर खूप लाहीलाही, डोळ्यांची लाहीलाही होते, त्यामध्ये खोबरेल तेल हे अगदी सुंदर द्रव्य तळपायांना तेल लावण्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये <clears throat> सैलसर कपडे घालावेत हे आपल्याला सगळीकडे सांगितलं जातं, पण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, दिवसाकाठी दोनदा आंघोळ आणि जे अंग पुसायला टॉवेल वापरलेला आहे तो सकाळी वापरलेला टॉवेल जर धुतला, उन्हात वाळवला तर तो संध्याकाळी वापरायला हरकत नाही. त्याच टॉवेलने पुन्हा संध्याकाळी आंघोळ करताना अंग पुसू नये. टॉवेलच्या 1, 2, 3 जोड्या ठेवायला हरकत नाही, पण अंग पुसण्यासाठी पुन्हा धुतलेला आणि उन्हात वाळवलेलाच तो टॉवेल वापरणं गरजेचं आहे. या कालावधीमध्ये जो येणारा घाम आहे तो काही प्रकारच्या बुरशीजन्य त्वचा विकारांना आमंत्रण देणारा असतो आणि त्यामध्ये नक्कीच या प्रकारच्या अंग पुसायच्या टॉवेलच्या बाबतीत काळजी घेणं हे फायदेशीर ठरणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे खूप तहान ताण होते, तृष्णाशामक काही द्रव्य आहेत, ती म्हणजे धने आणि जिरं यांचं फांट पाणी, धने जिऱ्याचं पाणी हे प्यायला अतिशय सुंदर लागणारं असं, कोणी त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायला हरकत नाही, पण धने जिऱ्याचं पाणी साधारण अख्ख्या दिवसाकाठी 1 ते 1.5 लिटर प्यायला चालू शकतं. कुणाला धने जिरं आवडत नाही तर वेलची हे सुंदर द्रव्य आहे की जे शरीरातलं उष्णतामान कमी करणारं, लघवीला साफ करणारं, अंगातली कडकी कमी करणारं असं एक सुंदर द्रव्य म्हणजे वेलची सिद्धजल. तसं आणखीन एक सुंदर द्रव्य आहे, ते म्हणजे आपल्याला दुर्वा मिळतात आणि त्या दुर्वा ह्या थंडावा देणाऱ्या आहेत. एकंदर मूत्रमार्गाची जळजळ, डोळ्यांची जळजळ, शरीराची भगभग, तापलेलं शरीर या स्थितीमध्ये एक थोड्याशा दुर्वा आणाव्यात, त्या बारीक कात्रीने चिरून घ्याव्यात, रात्रभर पाण्यामध्ये थोड्याशा टाकून त्या चुरगळून ठेवाव्यात. त्या दुर्वांचं जे काही हिरवगार पाणी येतं ते गाळून घ्यावं, थोडीशी साखर घालावी आणि त्याचं एक सरबत दुर्वांचं प्यायला हरकत नाही. त्या दुर्वा असतील किंवा वाळा हे एक सुगंधी द्रव्य आहे, त्याची काही सरबतही बाजारामध्ये मिळतात, पण प्रत्यक्ष वाळ्याची मुळं मिळाली तर फारच छान. अगदीच नाईलाज असतो या वाळ्याच्या सरबताचा वापर करायला किंवा गुलाबासारख्या थंड द्रव्यांचा वापर करायला हरकत नाही, पण अल्पमात्रेत. साक्षात बर्फ घालून गारवा आणण्यापेक्षा ज्या द्रव्यांचा गुणधर्म शीत आहे, शरीरातली उष्णता कमी करणार आहे, अशा द्रव्यांचा वापर करा, म्हणजे ते अन्य कुठल्या व्याधीला कारण ठरणार नाहीत. हे झालं उपायांच्या बाबतीत. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट राहते, ती म्हणजे अनेक लोकांना विविध खाद्यपदार्थ हे झणझणीत, चमचमीत, मसालेदार असे करून खाण्याची हौस असते आणि या कालावधीमध्ये शक्य तेवढा मिरचीचा वापर हा टाळणं गरजेचं आहे. मिरचीच असं नाही, अन्यसुद्धा जे उष्ण मसाले आहेत त्यांचा माफक प्रमाणामध्ये चवी पुरेसा वापर करायला हरकत नाही, पण अगदी झणझणीत जाळ नको. खरडा, ठेचा या वस्तू टाळायच्या आहेत. अनेक प्रकारचे मोडाचे, फिशर्सचे किंवा गुदमार्गातून रक्तस्राव होणारे अशा प्रकारचे पेशंट आम्हाला पाहायला मिळत आहेत. हा व्हिडिओ थोडा करण्यासाठी उशीर याच्यासाठी झाला की ह्या चिकित्सा कार्यामध्ये व्यस्तता आणि त्यावेळेला अशा प्रकारचे रुग्ण, हा ऋतू असा असून रुग्णांनाही त्रास होत आहेत हे लक्षात घेऊन मग हा व्हिडिओ बनवतोय. त्याच्यामुळे एक एक विषय जसा सुचेल तसा मी मांडेनच, पण तीक्ष्ण उष्ण अशा तिखट द्रव्यांचा वापर हा टाळणं गरजेचं आहे. अशाच प्रकारची बारकाव्याने समजून घेण्यासाठी, माहिती समजून घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कायम संपर्कात राहा. धन्यवाद.